ज्यावेळी दिवस पुरे होतात, साधारणतः 45 ते 55 दिवस ज्यावेळी दिलेले आहेत, ते साधारण खूप टेम्परेचर वाढलं तर साधारण 45 दिवसामध्ये पिल्लं येतात, नाहीतर साधारण 48 दिवस, 48 दिवस, नाहीतर पहिल्या पिरियडमध्ये साधारणतः 52 दिवस तरी भरतात. जर नॅचरली घरटा जर कासवाने इथे अंडी लावली आणि तिथे जर तिथेच ठेवली आणि पहिला पिरियड असेल तर साधारण 52 ते 54 दिवसच लागतात त्याला, हात लावला नाही तर. पण शक्यतो माझ्या बघण्यामध्ये 52 दिवसामध्ये नॅचरली जो घरटा असतो तो 52 दिवसामध्ये त्याची पिल्लं येतात, हॅचिंग होतं ते. आणि जर आम्ही शिफ्ट केली तर साधारणतः तुम्हाला नाही तर 54, 55 ते 60 दिवस जातात त्याच्या शिफ्ट केलेल्या पहिल्या पिरियडमध्ये. म्हणजे पहिल्या सुरुवातीला जी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी अंडी सापडतात त्यांना साधारण 50 दिवसाच्या वरच जातात. कारण त्यावेळी कसं असतं, वातावरण थंड असतं, गरमी नसते, मग त्यांना जो पिरियड लागतो तेवढ्या पिरियडमध्ये ती पिल्लं हॅचिंग होतात. आणि आता पुढचे आताचे दिवस जे पुढे आहेत ना, ते टेम्परेचर वाढलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना जास्त टेम्परेचर लवकर मिळत असतं, त्याच्यामुळे ते साधारण 48, 47, 46 किंवा 49 दिवसाच्या ह्याच्यातच येतात ती पिल्लं. आता ही पिल्लं आल्यावर एक साधारण एक फुल बॅच येते 70, 80, 90 किंवा 100. जर आजच्या दिवसाला आली तर एक दिवस थांबायचं. मग काही पिल्लं तिकडे अडकलेली असतात, ज्यावेळी आपण अंडी ठेवतो त्यावेळी काही अंडी ही दबलेली असतात, एकावर एक नसतात, आणि मग दबलेली असतात त्याची मग पिल्लांना हालचाल करता येत नाही जमिनीवर. मग ती 4, 5, 6 अशी पिल्लं पण खाली अडकून असतात, कारण वरची टरफलं त्यांच्या डोक्यावर असतात किंवा खराब झालेली अंड डोक्यावर असलं तर त्या पिल्लाला येता येत नाही, किंवा काही पिल्लं अशी साईडला पण जातात पोखरून अशी, पण त्यांना येता येत नाही पोखरून पोखरून वर. मग ते 1-2 दिवस तिकडे असतात. मग जर ती पिल्लाची घरटी जर आजच्या घडीला आलं तर ते 1 किंवा 2 दिवसानंतर मग तो खड्डा खोदायचा. खोदल्यानंतर मग त्याच्यातली ती खराब अंडी बाजूला खाली जातात, टरफलं बाजूला. मग 1-2 पिल्लं जिवंत असतात खाली, ती वाचवण्यासाठी ते आम्ही प्रयत्न करतो की काही लोकं नाही करत, हे आपलं माझं टेक्निक आहे की ती जास्तीत जास्त बाबा ती पण पिल्लं कशी वाचतील, तर ती मग वर काढून ती थोडीशी बेंड झालेली असतात किंवा काहीतरी हे झालेलं असतं, मग त्यांचा पिरियड भरून गेलेला असतो, फक्त त्यांना येता येत नाही जमिनीमधून वर. मग ती आपण खोदून काढायची, जाम झालेली असते वाळू. मग ती 2-3 पिल्लं किंवा 4-5 पिल्लं असतात, ती बाहेर काढून त्यांना थोडं ॲक्टिव्ह होण्यासाठी टपमध्ये ठेवून, ओल्या वाळूमध्ये ठेवून मग ती व्यवस्थित झाली की मग त्यांना आम्ही समुद्रात सोडतो. मग जेणेकरून बुवा 100% ती जन्माला आलेली पिल्लू जाऊ शकते. हे एक माझा अभ्यास आहे, ते मी करतो. मग 2-3 पण मारायला देत नाही.